नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. आज मी ठाणा मार्केटला गेले होते, तर तिथून बघा काय काय भाज्या आणलेल्या आहेत. तर मी म्हटलं आता ते तुम्हाला पण दाखवावं, पावसाचे दिवस आहेत ना, तर पावसाच्या दिवसांमध्ये पावसाळ्यात ज्या म्हणजे उगवून येतात ना भाज्या, त्या पण येतात. तर खास मी भाज्या आणण्यासाठी मार्केटमध्ये गेले होते. त्या भाज्या आता मी कोणकोणत्या घेऊन आलेले त्या मी तुम्हाला इथे दाखवते. हे बघा, बघा तुम्ही ओळखता का बघा या भाजीला? बघा काय आहे, नाव सांगा मला या भाजीचं काय आहे ते. ज्यांना नाव येत असेल ना त्यांनी मला नक्की कमेंटमध्ये सांगा या भाजीला काय म्हणतात ते. किती छान आहे ना भाजी. ही फक्त पावसाळ्यातच मिळते, ती रानामध्ये असते, ती पावसाळ्यामध्ये आपोआप उगवून येते. हे बघा. परत शेपू पण आणले. शेपू बरेच दिवस झाले शेपू खाल्ली नव्हती, शेपू पण आणली. छान आहे, हिरवी हिरवी ताजी ताजी. त्याचबरोबर बघा इथे कोथिंबीरीची जुडी पण आहे, चांगली गावठी कोथिंबीर आहे. ही बघा इथे बघू शकता फुलं आलेली आहेत नाही का, कोथिंबीर आहे. त्याचबरोबर मेथी, मेथी पण छान आहे, ताजी ताजी कोवळी कोवळी. ठाणा मार्केटला गेलं ना की आपल्याला ताज्या ताज्या भाज्या मिळतात आणि आपल्याला पाय हव्या त्या भाज्या मिळतात. म्हणून मी कधी कधी जात असते ठाणा मार्केटला. त्याचबरोबर इथे बघा बघू शकता, आता पावसाचे दिवस आहेत ना, चांगलं चांगलं गरम गरम करून खावंसं वाटतं नाही का. हे बघा, हे बघा अळूची पानं आहेत. हे बघा मार्केटमधून आणले, मोठी मोठी आहेत, छोटी पण होती, मी मोठी मोठी मुद्दाम घेतली. कशी वाटले ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर इथे बघा ओलं आलं पण होतं, पण मी ओलं नाही घेतलं, नवीन सुकलेलं आलं घेतलं. हे बघा आलं आणलेलं आहे. त्याचबरोबर लिंबू होते घरात, तरी पण आता गेलीच तर घेऊन आली लिंबू. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खास मी मार्केटमध्ये जाते ना तर माझं आवडतं जे आहे ते घेऊन येत असते. आणि मला काय आवडते बघा फुलं. मार्केटला गेली की मी फुलं घेऊनच येत असते. किती छान छान बघा ना गुलाबाची फुलं आहेत, छान आहे ना, सुंदर. हे बघा, हे पण बघा कसं भगव्या कलरचं आहे नाही का, लाल कलरचं आहे, शेवंती आहे, पिवळी शेवंती, पांढरी शेवंती, ही जांभळ्या कलरची शेवंती आहे आणि निशिगंधाची फुलं. हे बघा तुम्हाला दाखवते मी निशिगंधाची फुलं किती सुंदर आहेत ना बघा. छान अशी फुलं घेऊन आलेली आहे मी. हे बघा. आणि पावसाळ्यामध्ये सर्वांनी आवर्जून खावं अशी फळं पण आणलेली आहे. हे बघा जांभळं अगदी टपोरी आहेत, पण जांभळं महाग मिळतात. ही शंभर रुपयाची पाव किलो आहेत जांभळं. बघा केवढी किती आलेत त्या, वीस पंचवीस पण नसतील जांभळं. किती आहे ते, हां वीस बावीस. हे बघा, पण छान आहेत, टपोरी चांगली आहेत. आणि पावसाळ्यामध्ये जांभळं जरूर खा, मिळाली की फळं खायची, कुठली पण असो फळं शरीरासाठी चांगलीच असतात. हे बघा कसा वाटला आजचा आपला भाज्यांची ओळख आणि काय भाजी आणली ते कसा वाटला हा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून मला सांगा. आणि जे नवीन कोण बघत असतील माझा व्हिडिओ तर त्यांनी माझ्या व्हिडिओला लाईक करा. परत चॅनलला Pramila's world म्हणून माझं चॅनल आहे तर तुम्ही सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.